काय अर्थ तुम्ही विनाकारण मराठ्यांना झुलवत ठेवू नका आम्ही नायक विनाकारण मराठ्यांना झुलवत ठेवू नका आम्ही चोवीस तारीख जी आहे ती संपत आलेली आहे असं वाटतं का तुम्हाला तारखेपर्यंत या सगळ्या गोष्टी शक्य म्हणून आरक्षण मिळेल शक्य आहे म्हणून त्यांच्या तज्ज्ञांनी वेळ घेतलेला आहे मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्यांचं दोन दोन प्रतिनिधी मंत्र मंत्री महोदय पाठवले होते त्यांनी त्यांच्यासोबत त्यांनी तज्ज्ञसुद्धा सुद्धा आणली होती ज्यांना कायद्याचं पूर्ण अभ्यासी आणि कायद्याच्या चौकटीत कसं बसतंय हे सुद्धा तज्ज्ञ त्यांनी आणले होते आयोगाचे अध्यक्षसुद्धा आणले होते यापेक्षा दुसरं कोणी असू शकत नाही राज्यात त्यांनी चोवीस डिसेंबरपर्यंत वेळ घेतलेला आहे की याच्यात होतं आहे करता येते फक्त चोवीस डिसेंबरपर्यंत दोन महिन्याचा वेळ द्या दिला आता काय आवश्यकता नाही विशेष अधिवेशन बोलवण्याची तुम्हाला वाटतच असेल तर याच्यातच वाढ करा हेच एकोणतीस ऑगस्टपर्यंत वाढ एकोणतीस डिसेंबरपर्यंत वाढवा काय अडचण नाही तुम्ही विनाकारण मराठ्यांना झुलवत ठेवू नका आता आम्ही नाही ऐकणार मग आम्हाला नाविला जाणं पुढच्या आंदोलनाची दिशा ठरावी लागणार तुम्ही याचीच वाढवा विशेष बोलवायची आवश्यकताच काय हो याचीच मुदत वाढवा तुम्ही आम्ही एक दिवसही देत नाहीत पण तुम्ही याची चोवीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला बनवायचं आहे तर तुमचं अधिवेशन बावीसला काही एकोणीसला संपदा आहे माहीत नाही त्याची तारीख तुमच्या तारखेचा तुमच्यापाशीच गोळ आहे त्यामुळे तुम्ही चोवीस डिसेंबरला आम्हाला देत आहे तर तुम्ही ते आणखीन एक दोन दिवस जास्त वाढवा अठ्ठावीसशे विषय ठेवा पण तुम्ही ते याच्याविषयी आतच करा विषयच्या आदविषयी बोलण्याचा घाट घालू नका विनाकारण